तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी, म्हणजे मला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय.
बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
मंत्री नितेश राणे गेल्या काही दिवसांपासून आपल्या विधानांमुळे चर्चेत आहेत. भर सभेतून मुस्लिमांना टार्गेट करण्याची एकही संधी ते सोडत नाहीयेत. त्यामुळे महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम वाद पेटण्याची चिन्ह आहेत. दरम्यान विधान परिषदेत बोलताना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर टीका केली आहे. सध्या एक नेपाळी अंगावर शाल घेऊन फिरत असून तो मीच हिंदू धर्म वाचवू शकतो की आपण काय खायचं आणि काय खायचं नाही हे तो सांगतोय, असं सांगत परब यांनी राणे यांना चिमटा काढलाय.
माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय. त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी, म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची. परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही, स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे.
यामुळे नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान आता परब यांनी केलेल्या टीकेविषयी नितेश राणे यांना विचारलं असता नितेश राणे भडकले आणि बोलताना त्यांची जीभ घसरली. नेमकं काय घडलं पहा.
बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> एकनाथ शिंदेंना शिव्या द्या, तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेंना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
Bureau report, Maharashtra news 24.